नमस्कार मित्रांनो, Entertainment worldमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून अनेक सेलिब्रिटी लग्न करताना दिसत आहे. दरम्यान अशातच आता एक मराठी अभिनेता लग्नबंधनात अडकला आहे. तू तेव्हा तशी आणि 36 गुणी जोडी या मालिकांमध्ये आपल्या अभिनयाची छाप पाडणारा अभिनेता स्वानंद केतकर आणि अभिनेत्री अक्षता आपटे लग्नबंधनात अडकले आहे. दोघेही ऑन स्क्रीन बहीण भाऊ आहे. दोघांनी लग्नाचे फोटो पोस्ट केले असून दोघांवर शुभेच्छांचा वर्षाव होताना पाहायला मिळत आहे. स्वानंद आणि अक्षता यांनी 36 गुणी जोडी मालिकेत एकत्र काम केलं होतं. या मालिकेत दोघेही बहीण भावाची भूमिका साकारत होते. त्यामुळे आता ऑनस्क्रीन बहीण भावाची जोडी आता ऑफ स्क्रीन पती पत्नी होणार आहे. सोशल मीडियावर नेटकऱ्यांनी कमेंट्स करत दोघांना शुभेच्छा दिल्या आहे. अनेकांना ही जोडी प्रचंड आवडते. अभिनेत्री अक्षता आपटे ही कवयित्री देखील आहे. दोघे गेल्या अनेक वर्षापासून एकमेकांना डेट करत होते. 2 वर्षापूर्वी म्हणजेच 2023 मध्ये दोघांनी साखरपुडा केला होता. त्यानंतर आता ते लग्नबंधनात अडकले आहे. सध्या या जोडप्यावर कलाविश्वामधून शुभेच्छांचा आणि अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.